मला आदरणीय बालाजी थोटवे सरांना शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो.
नको नको सर, नाही नाही, शुभेच्छा द्या सर, होळीच्या शुभेच्छा द्या थोटवे सर,
मनोगत त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी 2 मिनिटं
हा,
होळीच्या शुभेच्छा.
2 मिनिटं आपणास विनंती आहे.
तो उभा टाकल्यामुळे त्या कॅमेऱ्यात जाणार आहे ना.
हा हा असं आहे.
काव्य मैफिलीमध्ये सर्व कवी मित्रांचं, ज्येष्ठांचं, बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. ताई म्हणाल्याप्रमाणे मी नंबर 2चा रसिक आहे, ताई नंबर 1. पण मला एक नमूद करायचं आहे, म्हणजे त्याच्यात मोठेपणा नाही, मला एकाच वेळेला 200 कविता पाठ होते
अरे वा.
आणि खूप साऱ्या साहित्य संमेलनामध्ये मी जायचो आणि नादो महानोरापासून, नारायण सुर्वेपासून, आत्ता सरांनी जी गझल गायली, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, कालचाच पावसाळा जरी डाचला तू धीराने तिथे नांदले पाहिजे, हे असे 200च्या वर कविता पाठ होत्या.
वा.
आणि मी मध्ये जरा माझा ट्रॅक बदलला आणि व्याख्यानाकडे वळलो. मध्येच आता ढवळे सर, कोकुलवार सर भेटले की त्या कविता पुन्हा पुन्हा आठवतात. सरांची कविता ऐकली की मला ते कवी मित्र माझा ऐकला, ज्याची गझल टीव्हीवर झाली. नारायण सुर्वेंच्या जवळपास 35 कविता मला तोंडपाठ होत्या. त्याच्यानंतर माधव महानारांच्या सगळ्यांच्या. नंतर नंतर विद्रोही होत गेलो आणि थोडा व्याख्यानात रमत गेलो. आता कवी चंदन शिवीच्या जवळपास मला 10-15 कविता तोंडपाठ होत्या.
नितीन चंद्रेश्वर.
हा, तर कविता माणसाला जगवते ताई, कविता माणसाला वागवते आणि कविता माणसाला नागवते ही, असा प्रकार आहे. आपण सारे एका सर म्हणाल्याप्रमाणे व्यवस्थेचे बळी आहोत, पण बंडखोर आहोत. बंड करणे हा आपला स्वभाव आहे आणि ते आपल्याला बाबासाहेबांनी फुल्यांनी दिलेला आहे. तर तो बंड करण्याचा धर्म आपण घेऊन पुढे जाऊया. तसं म्हणजे वास्तव बोलायला हरकत नाही, मी होळी वगैरे काही मानत नाही, त्याच्यामुळे एक पूर्ण फुले आंबेडकरवादी आहे. जिथे जिथे कोण बंडाची भाषा करते, जिथे जिथे कोण अन्यायाच्या विरोधात उभं टाकते, जिथे जिथे कोण शोषणाची भाषा करून त्याच्या विरोधात लढण्याची तयारी दाखवते, त्यांच्यासोबत आपण राहिलं पाहिजे. तुमच्या कवितेतून सातत्यानं बंड ओथंबून वाहत आहे आणि आमच्यासारखे रसिक त्यात भिजत आहेत आणि वाहत आहेत. कुठेतरी किनाऱ्यावर आम्ही उभं टाकू आणि मूठ आळून सांगू की आम्ही तुमचे साथीदार आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहोत.
बोला.
एक कवी असं म्हणाला कोकलवार सरांसाठी, ते दोन ओळी ठेवून जातो मी पुढे. तुम्ही सोबत असलात की मला माझाही आधार लागत नाही, तुम्ही सोबत असलात की मला माझाही आधार लागत नाही, तुम्ही फक्त कविता घेऊन सोबत राहा, मी दुसरं काही मागत नाही.
वा. मागत चंद्रशेखर गोखले.
वा वा वा.
धन्यवाद सर. आदरणीय बालाजी थोटवे सरांनी अतिशय कमी शब्दामध्ये आणि मार्मिक बोललेले आहेत. आपण सर्वजण व्यवस्थेचे बळी आहोत आणि जे कोणी त्यांच्या विरोधामध्ये बंडाची भाषा करतो त्यांच्या समवेत राहतो. म्हणून थोटे सरांच्या संदर्भामध्ये आपण सर्वजण ऐकता, संबंध महाराष्ट्रामध्ये अगदी नायगावमध्ये सुद्धा सरांचं दरवर्षी व्याख्यान असायचं व्याख्यान, आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे बंडांची भाषा करतात, इथल्या व्यवस्थेच्या संदर्भामध्ये बोलतात आणि हे सर्व आम्ही त्या बंड जो बंड करून त्या व्यवस्थेच्या विरोधात बंड करून उठण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो सर.